हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला एका डाळीपासून भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. इथे मी एक वाटी भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. तर त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला ती एक वाटी मुगाची डाळ घालायची आहे आणि खमंग अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप जास्तसुद्धा लाल नाही करायची, अगदी मुगाच्या डाळीचा वास सुटतो बघा भाजत आल्यावर, तर आपल्याला तशी भाजली की गॅस लगेच बंद करायचा आहे. सतत आपल्याला ही डाळ हलवत राहायची, म्हणजे खाली कढईमध्ये लागणार नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही डाळ अगदी छान व्यवस्थित भाजलेली आहे आणि डाळीचा सुद्धा अगदी छान असा वास सुटलेला आहे. तर चला एका कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ काढून घ्यायची आहे. तर इथे मी मोठा कुकरचा डबा घेतलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला ही भाजलेली डाळ घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे 2 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीपासून वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर इथे पहा मी पाणी घातल्यानंतर आपल्याला 2 पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर डाळ धुतल्यानंतर आपल्याला डाळ शिजण्यापुरतं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. खूप जास्तसुद्धा नाही घालायचं, कारण मुगाची डाळ ही कुकरमध्ये उतू जाते, त्यामुळे आपल्याला इथे बेतानीच पाणी घालायचं आहे. डाळ शिजण्यापुरतं पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो घालायचा आहे आणि अर्धाच कांदा वापरलेला आहे मी, तर आपल्याला अर्धा कांदा घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आणि कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इथे पहा मी 3 शिट्ट्या घेतल्या होत्या, तर 3 शिट्ट्यांमध्ये छान अगदी ही डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर चमच्याने आपल्याला छान अगदी व्यवस्थित ही डाळ फेटून घ्यायची आहे. तर चला डाळीचं एका साईडला ठेवूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की इथे मी 1 चमचा भरून मोहरी घातलेली आहे छोटी. छोटा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तेलामध्ये छान नाचायला लागलं की लगेच आपल्याला यामध्ये किसलेलं आलं घालायचं आहे. तर इथे मी किसलेलं आलं घालते आणि तेलावर छान असं परतवून घेते. आलं आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचं आहे. आलं परतत असताना त्यामध्ये आपल्याला लसूणसुद्धा घालायचा आहे. इथे मी 10 ते 12 पाकळ्या टेचून घेतला होता, तर आपल्याला लसूण घालायचा आहे आणि लसूण आणि आलं छान अगदी आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर चला लसूण आणि आलं लाल होतंय तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही लसूण आणि आलं अगदी छान व्यवस्थित लाल झालेलं आहे. यामध्ये आपण जे किसलेलं आलं घातलेलं आहे त्यामुळे अगदी ह्या रेसिपीला छान अशी चव येते. तर इथे पाहू शकता आलं आणि लसूण दोन्हीसुद्धा छान अगदी खमंग परतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 3 मिरच्या घातलेल्या आहेत मी. 3 आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि 2 बेडगी मिरची घालायच्या आहेत.
तर मिरच्या छान अगदी तेलावर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे. तुम्ही जर या पद्धतीने मुगाच्या डाळीची रेसिपी केली तर नेहमी हीच पद्धत वापरून करा. तर मिरच्या परतल्या की त्यामध्ये आपल्याला 10 ते 12 पानं कढीपत्त्याची घालायची आहेत. अगदी थोडीशी यामध्ये फोडणीसाठी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि छान अगदी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केलं की आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती आपल्याला घालायची आहे आणि यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी मुगाची डाळ घट्ट होते त्यामुळे अगदी तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर वरण घट्ट आवडत असेल तर पाणी अगदी थोडंसं घातलं तरी चालेल. तर डाळ अगदी व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ही पद्धत वापरून मुगाच्या डाळीचं वरण केलं तर अगदी भन्नाट चवीचं हे वरण लागतं. तर पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि वरणाला छान अगदी व्यवस्थित उकळी घ्यायची आहे. तर पहा इथे वरण अगदी मस्त उकळलेलं आहे. या वरणाचा अगदी घरभर वास सुटला होता. तर वरण उकळलं की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त गरमागरम आपलं वरण तयार झालेलं आहे. गरमागरम वरण, गरमागरम भात, काय मस्त लागतं हे वरण. एकदा नक्कीच करून पहा. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.